लोकशाहीचा अर्थ लोकांना समजलेला नाही म्हणून इतर शाही त्यांच्यावर राज्य करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी अशाच जुल्मी पातशहांपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. छत्रपती शाहू महाराजांनी अशाच जहागिरी माजविणाऱ्या वृत्तीपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशाच जातपात वर्णभेदाच्या तिरस्कारणीय वृत्तीपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी अशाच अज्ञानाच्या वृत्तीपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले होते. भारत स्वातंत्र्यापूर्वी व नंतर आजवर जितक्या हुतात्म्यांनी बलिदान दिले आहे त्या सर्वांचे एक स्वप्न होते, ते म्हणजे सुजलाम सफलाम भारत. पण काय खरंच ही सुजलाम सफलामकडे वाटचाल आहे भारताची? आज न्यायव्यवस्थेकडून न्यायाची अपेक्षा उरली नाही. आज सत्तेत आलेल्या सत्तेवर विश्वास नाही. आज आरोग्य विभागावर विश्वास नाही, कारण लोकांचा लोकशाहीवरच विश्वास उरलेला नाही. प्रत्येक वेळी अक्कल येण्यासाठी घटनेचीच वाट पाहणे किती योग्य आहे? जर लोकशाहीच्या उत्सवात म्हणजे निवडणूक काळात आपण सर्व गोष्टी बाजूला ठेवून ह्या गुंडशाहीला विरोध केला असता आणि एक योग्य व्यक्ती निवडून आणला असता तर कदाचित आज एक आदर्श सरपंच जिवंत असता. मोर्चेतच आक्रोश, मोर्चेतच रोष व्यक्त करण्याची गोष्ट नाही ही. जर खरंच भविष्याची चिंता असेल तर आता चार पाच फांद्या तोडून नाही तर मुळासहित या गोष्टी नष्ट कराव्या लागतील. हे सर्व वाचताना तुम्ही म्हणत असाल की हे सर्व माझ्यासाठी नाही, मी या सर्वात पडणार नाही, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, या घटना तुमच्या उंबऱ्याला येण्याची वाट बघू नका. लोकशाही माझ्या तुमच्या एकट्याची नाही तर समस्त संसाराची आहे.